अशी चर्चा होती की आपण तुम्हाला म्हणे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार करतो महाराष्ट्राच्या, जसं आप नवीन नवीन चेहरे, तर त्यात खरं तथ्य होतं की एक एक सामाजिक कार्यकर्ते तुमच्या पाठीमागे लागले नाही, तुम्ही पोपटराव तुम्ही मुख्यमंत्री पदाचे उमेदवार व्हा.
आहे ते आता होतच. मनीषजी आलते किंवा अरविंदजी साहेबी आजही तेवढाच नाही.
हा, एक चांगला मुख्यमंत्री आम्हाला आम्हाला एक चांगला मुख्यमंत्री मिळाला असता.
कसं आहे हे पहा, एक क्लिअर आहे की आज भारत पंच्याहत्तरी साजरी करतोय त्या राजकीय नेतृत्वामुळे.
बरं.
पहिलं लक्षात घेतलं पाहिजे, माझ्यासारखा एक सरपंच एक गाव उभं करू शकतो, एखादा आमदार एखादा मॉडेल गाव करू शकतो, एखादा सामाजिक कार्यकर्ता आणखीन काय करू शकतो. पण जर चळवळ व्हायची असेल तर त्याला राजकीय इच्छा शक्तीशिवाय होऊ शकत नाही. आणि महाराष्ट्र हा देशाला देश आदर्श काय आहे की ज्या वेळेस बहात्तरचा दुष्काळ, शहात्तरचा दुष्काळ, वीस पागे पती पत्नीनी तासगावमध्ये स्वतःच्या खिशातले शंभर शंभर रुपये टाकले आणि पहिल्या रोजगार हमीचं काम सुरू केलं आणि तिथं महाराष्ट्र राज्याची रोजगार हमी योजना जन्माला आली.